जर समजा पैसे कुठे अडकून पडले असतील ना तुमचे, कोणाकडे एखादी व्यक्ती असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुमचे पैसे अडकून पडलेत, तर त्यासाठी आज एक उपाय मला तुम्हाला सांगायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा ही एक गोष्ट चेक करायची आहे की तुमच्या घरामधला जो आग्नेय भाग आहे, ठीक आहे, तुमच्या घराचा आग्नेय कोपरा, मग तो फ्लॅट असेल, छोटा असेल, मोठा असेल, घर असेल, तर या घराचा किंवा त्या फ्लॅटचा आग्नेय कोपरा जो आहे त्या ठिकाणी निळा किंवा काळा रंग दिलाय का हे पहिले चेक करायचं. जर तसं असेल तर तो रंग बदलणं शक्य आहे का ते बघा. आणि जर अगदीच काहीच पॉसिबल नसेल तर ॲटलिस्ट त्या ठिकाणी तुम्ही लाल रंगाचा एक झिरोचा बल्ब जरी लावला तरी सुद्धा चालेल, किंवा त्या ठिकाणी थोडा लाल रंग त्याचा 1 बाय 1 स्क्वेअर फुटाचा एक समजा तुकडा जरी रंगवून ठेवला तरी त्याचा फायदा होऊ शकतो. आणि जर बाथरूम वगैरे असेल तर लाल रंगाचा सेलोटेप मिळतो, तो तिथं लावायचा थोडासा, ठीक आहे. हा लाल रंग तिथं वापरल्यामुळे बऱ्यापैकी अडकून पडलेले पैसे सुटायला मदत होते. shirish kulkarni, Shree Shraddha Astrology.